नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज स्पेशल अशी थाळी बनवणार आहोत. बाप्पांच्या आवडीचे खूप सारे पदार्थ आज आपण येथे बनवणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.
चला तर मग आजची थाळी बनवण्यासाठी सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी तीन चार उकडलेले बटाटे घेतलेले आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं, एक चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता ही बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी थाळी करणार आहोत, त्यामुळे आपण कांदा लसूण वापरणार नाही आहोत. आता हे जे पेस्ट करून बाजूला ठेवून दिलेले आहे, हे जे चार ते पाच उकडलेले आपण बटाटे घेतलेले आहे ते छान असे बारीक कट करून घेतले आहे. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून एक चमचा जिरा, एक चमचा मोहरी, सात ते आठ आपण कढीपत्त्याची पाने यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि जी मिरची आणि आल्याची पेस्ट करून घेतलेली आहे ती सुद्धा छान अशी यामध्ये टाकून फ्राय करायची आहे. थोडीशी आपण यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे, थोडासा हिंग सुद्धा आपण घातलाय आणि जे बटाट्याचे काप केले ते सुद्धा छान असे येथे फ्राय करून घ्यायचे आहे. मिनिटात बनवून तयार होते ही भाजी आणि खायला अतिशय टेस्टी लागते. आपण बघू शकता थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आपण. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झटपट आपली ही नैवेद्यासाठीची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. ही साईडला ठेवून देऊया आणि पुढचा पदार्थ तयार करायची सुरुवात करूयात. आता पुढचा पदार्थ आपण केळीचे शिकरण करणार आहोत. त्यासाठी मी येथे चार पिकलेल्या केळी घेतलेल्या आहे. छान असं चाकूच्या साहाय्याने बारीक चॉप करून घ्यायचे आहे. हे बघा, छान असं सर्व केळी आपल्या चॉप करून झालेल्या आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. या यामध्ये आपण दोन चमचे साखर टाकून घेणार आहोत. पा अर्धा चमचा आपण वेलची पूड टाकून घेतलेली आहे यामध्ये आणि आपण थंड गरम करून थंड केलेलं दूध टाकून घ्यायचं आहे. छान असं हे मिक्स करायचं आहे. यामधली केळी चमच्याच्या साहाय्याने अशी मॅश करून घ्यायची आहे. तर वेलची पावडरमुळे याचा स्वाद आणि सुगंध फार छान येतो.
आणि गोड पदार्थ बाप्पाच्या आवडीचे असल्यामुळे आपण हे शिकरण केलेलं आहे. आता शिकरण सुद्धा तयार झालेलं आहे. पुढचा पदार्थ करणार आहोत आपण ती म्हणजे खमंग काकडी. त्यासाठी दोन ते तीन काकड्या साल काढून छान अशा बारीक चॉप करून घ्यायच्या आहे. सर्व काकड्या छान अशा चॉप झाल्या की त्यामधलं आपण थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया, पाव चमचा. आता मिठामुळे जे काही पाणी सुटणार आहे काकडीला ते छान असं पिळून घेणार आहोत नंतर. आता फोडणीसाठी अर्धा चमचा जिरे, दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच आपण कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर लागणार आहे. आता ही जी काकडी आहे हिच्यामधलं पाणी आपण असं छान पिळून घ्यायचं आहे आणि उरलेलं पाणी टाकून देऊया. आता आपण फोडणी करून घेऊया. तेल गरम करून घेतलेलं आहे एक चमचा, त्यामध्ये जिरे, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि थोडासा आपण हिंग टाकून घेतलेला आहे यामध्ये. आता हे छान असं तडतडलं, छान फोडणी बसली की आपण हे सर्व काकडीवर टाकून घेणार आहोत. त्या अगोदर मी येथे एक चमचा साखर टाकून घेतलेली आहे आणि रोस्टेड जे भाजलेले शेंगदाणे असतात त्याचा दोन चमचे शेंगदाण्याचा कूट सुद्धा आपण येथे टाकलेला आहे आणि आपली फोडणी सुद्धा यामध्येच टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आवडत असेल तर आपण लिंबू पिळून घे-, घ्यायचं आहे यावर, फार टेस्टी लागते ही सुद्धा. आता खमंग काकडी सुद्धा तयार झालेली आहे आपली. पुढचा पदार्थ तयार करून घेऊया. आपल्या लक्षात आलंच असेल सर्वात लाडका बाप्पाचा पदार्थ म्हणजे आपण आता उकडीचे मोदक येथे दाखवणार आहोत. त्यासाठी आपण चार वाट्या खोवलेला नारळ, दोन वाट्या गूळ घेतलेला आहे, दोन चमचे खसखस आणि दोन चमचे ड्रायफ्रूट सुद्धा घेतलेले आहे. आता एक चमचा तुपावर छान असे दोन चमचे खसखस आणि ड्रायफ्रूट छान असे भाजून घ्यायचे आहे. आता हे छान भाजले की यामध्ये जे चार वाटी आपण नारळ घेतलेला आहे खोवलेला तो थोडा थोडा करून टाकून घेऊया. आता दोन मिनिटांनंतर आपण जो गूळ घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये टाकून छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. उकडीचे मोदक छान आपले मऊ लुसलुशीत होणार आहे. छान आपला गूळ सुद्धा यामध्ये मिक्स झालेला आहे. आता वेलची पूड टाकून घेऊन मिक्स करूया. वेलची पूडमुळे फार छान स्वाद येतो मोदकचा. आपल्या आपलं मिश्रण तयार झालेलं आहे मोदक तयार करण्यासाठीचं. आता हे एका बाउलमध्ये काढून ठेवूया थंड होण्यासाठी आणि साईडला ठेवून देणार आहोत. कढईमध्ये एक वाटी आपण दूध आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ आणि एक चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. छान उकळी आल्यानंतर दोन वाट्या आपण यामध्ये तांदळाची पिठी टाकून छान उकड घेतलेली आहे याची. आता हे ताटामध्ये काढून आपल्याला छान याचं मऊसूत पीठ भिजवून घ्यायचं आहे, डो बनवून घ्यायचा आहे असं.
आपण जेवढा छान डो बनवून घेऊ तेवढे आपले उकडीचे मोदक छान मऊसूत असे होतात. हे बघा, आपलं मस्त असं पीठ भिजून झालेलं आहे. आता एका चाळणीमध्ये आपण केळीचे पानं ठेवून घेतलेले आहे. तर छोटे छोटे आपण पेढ्यासारखे पिठाचे उंडे घेऊन याच्या अशा लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने याला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे वाटीच्या साहाय्याने. आपल्याला पाहिजे तशा कळ्या पाडता येतात या पद्धतीने आणि मोदक सुद्धा आपला अजिबात फाटत तुटत नाही. हे बघा, आपली लाटी बनून तयार झालेली आहे. यामध्ये आपण जे सारण तयार करून ठेव घेतलेलं आहे ते आपण भरपूर भरून घ्यायचं आहे. वरच्या बाजूला असं हे दाबून घ्यायचं आहे छान असं. मोदक फुटता कामा नये याचं ध्यान ठेवायचं आहे. एक एक करून सर्व मोदक आपण तयार करून घेतलेले आहे. थोडंसं केसर लावून घेतलेलं आहे. आता पाणी गरम करून हे दहा सात ते आठ मिनिटं वाफळून घेतलेले आहे. आपण बघू शकतात आठ मिनिटानंतर छान असे आपले मोदक तयार झालेले आहे. मऊ लुसलुशीत कापसासारखे मोदक आपले बाप्पाच्या नैवेद्यासाठी तयार झालेले आहे. हे बघा, आपण बघू शकता येथे किती छान असे कळ्या सुद्धा पडलेल्या आहे आणि किती सॉफ्ट मऊ लुसलुशीत झालेले आहे. आता पुढचा पदार्थ करणार आहोत आपण, ती म्हणजे खव्याची पोळी. त्यासाठी आपण दोन वाटी खवा घेतलेला आहे येथे. आता पाऊण वाटी आपण येथे साखर सुद्धा घेतलेली आहे, पिठी साखर, आणि एक चमचा वेलची पूड लागणार आहे आपल्याला. आता हा खवा दोनशे पन्नास ग्रॅम आहे वजनी मापाने. हा छान असा नॉनस्टिकच्या कढईमध्ये मी छान असा भाजून घेणार आहे. शक्यतो जाड कढईच वापरायची आहे यासाठी, नाहीतर जळण्याची शक्यता असते खवा पटकन. आता हा थोडासा याला असं पाणी सुटल्यासारखं आपल्याला दिसत असेल किंवा पातळ दिसत असेल हे मिश्रण, तर चार ते पाच मिनिटांनंतर आपण ही पिठी साखर सुद्धा यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कंटिन्यू याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून हा जळणार नाही खवा आपला, नाहीतर पोळीची टेस्ट बिघडते. हे बघा, असं लिक्विडी होतो खवा. साखर टाकल्यामुळे पाणी सुटते आणि त्यामुळे असा पातळ दिसायला लागतो, परंतु घाबरून जायचं काम नाही, कंटिन्यू याला मिक्स करत राहायचं आहे. हा खवा भाजण्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ लागतो. आता वेलची पूड सुद्धा यामध्येच टाकून घेतलेली आहे. कंटिन्यू याला मिक्स करायचं आहे. आपण बघू शकता खव्याने आपली कढई सोडायला सुरुवात केली, याचाच अर्थ आपला खवा छान असा भाजून झालेला आहे. हे बघा, या टेक्स्चरला आला खवा की आपण काढून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर तो अजून घट्ट होणार आहे. हे बघा, छान असा सुगंध सुटलेला आहे याचा. काढून घेऊया, एका ताटामध्ये थंड करण्यासाठी ठेवणार आहोत आणि पुढची तयारी करायची आहे आपल्याला. खव्याची पोळी खाण्यासाठी फार स्वादिष्ट लागते.
गणपती बाप्पांना गोड पदार्थ भरपूर आवडतात, त्यामुळे आपण जास्तीत जास्त पदार्थ येथे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हा खवा थंड व्हायला ठेवून देऊया आणि पोळीसाठीच आपल्याला आता पीठ भिजवून घ्यायचं येथे. आता हे पीठ मी भिजवून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यासाठी मी येथे एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा टाकून घेतलेला आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण दोन्ही गव्हाचं पीठच घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल टाकून मी हे ह्याचं पीठ असं भिजवून घेणार आहे. फूड प्रोसेसरमध्ये छान असं आपलं थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आपण बघू शकता इथे मिनिटात पीठ भिजून होतं. थोडंसं आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ ऍड करून छान याला घट्ट भिजवायचं आहे. आपलं हे पीठ फारही सैल होता कामा नये. छान असं घट्ट भिजलं की पोळी सुद्धा छान खमंग होते आपली. तर पीठ आपण थोडंसं साईडला ठेवून देऊया. दहा मिनिटासाठी आपण पीठ साईडला ठेवून दिलं होतं. खवा सुद्धा आपला थंड झालेला आहे. आता आपण जेवढा खवा घेणार आहोत तेवढंच गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. छान याची लाटी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मौसूत आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे लाटी सुद्धा याची फार पटकन बनायला मदत होते. आता जेवढा आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे, जे भिजवून घेतलेलं पीठ आहे तेवढाच आपण खवा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि बोटाच्या साहाय्याने दाबून छान याचा असा गोल उंडा करायचा आहे छान असा. हे बघा, आणि लगेचच लाटायला घ्यायचं नाहीये, हाताच्या साहाय्याने थोडीशी ही पोळी मोठी करून घ्यायची आहे, नाहीतर फुटण्याची शक्यता असते. हे बघा, आणि एकदम हलक्या हाताने लाटणं फिरून आपल्याला ही खव्याची पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी आपली खव्याची पोळी मिनिटात लाटून सुद्धा तयार झालेली आहे, गोल गरगरीत अशी. आता आपण तव्यावर ही भाजून घेऊया. भाजताना सुद्धा आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. साजूक तूप लावायचं आहे भरपूर असं. साजूक तुपामुळे खव्याच्या पोळीची टेस्ट फार छान लागते. आलटून पलटून घ्यायचं आहे. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. आपण बघू शकतात किती छान अशी गुबगुबीत पोळी आपली खव्याची फुल फुगलेली आहे. दोन्ही साईडला छान असं तूप लावून घेतलेलं आहे मी. आता एक एक करून सर्व आपल्याला पोळ्या या पद्धतीने करून घ्यायच्या आहे. तर दोनशे पन्नास ग्रॅम खव्यामध्ये ते पाच ते सहा पोळ्या आपल्या आरामात बनतात.
आता पुढची तयारी करून घेणार आहोत. कोथिंबीरीची वडी तयार करणार आहोत. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही मिरची, आलं, जिरा आणि मीठ याची पेस्ट आहे. सात ते आठ हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे, दोन ते तीन इंच आलं याची पेस्ट करून घेतलेली आहे आपण. आता यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे आपल्या वडीचा खुसखुशीतपणा वाढतो. आता दोन ते तीन मोठे चमचे आपण यामध्ये पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे आणि थोडं थोडं करून आपण यामध्ये बेसन पीठ सुद्धा टाकून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. पाव चमचा हळद, लाल तिखट सुद्धा आपण एक चमचा टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरची टाकल्यामुळे लाल तिखट फार नाही टाकला आहे आपण. आणि एक चमचा धना जिरा पावडर टाकून हे छान असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही एक कोथिंबीरीची जुडी स्वच्छ धुवून मी बारीक कापून घेतलेली होती. तर सर्व मिश्रण आपल्याला अगोदर पाणी न घालताच मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर अगदी थोडं थोडं हातावर पाणी घेऊन छान असं हे याचा डो बनवून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं दोन चमचे यामध्ये मी तेल सुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर तेलामुळे आपली वडी फार खुसखुशीत अशी होते. बघा, याचा छान असा डो बनवून तयार होतो. चार ते पाच मोठे चमचे मी येथे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. हे बघा, छान असा घट्ट आपल्याला याचा डो बनवायचा आहे, म्हणजे आपली जी वडी आहे ती छान अशी खुसखुशीत होते. आता एका ताटाला तेल लावून थोडेसे पांढरे तीळ टाकून आपण पूर्वतयारी करून घेणार आहोत. आणि असं कोथिंबीरीचे जे आपण डो बनवून घेतला आहे ते पीठ घ्यायचं आहे आणि असं ताटावर थापून घ्यायचं आहे छान असं. अगदी वेगळ्या पद्धतीने आज येथे कोथिंबीर वडी आपण केलेली आहे. बघा, छान असं फारही पातळ किंवा फारही हे जाड करायचं नाहीये. ह्याच्यावर थोडेसे पांढरे तीळ सुद्धा आपण टाकून घेऊया. पांढरे तीळ टाकल्यामुळे आपल्या वडीची टेस्ट फार छान लागते. बघा, एकसारखं करून घ्यायचं आहे. तर एका पातेल्यात आपण पाणी गरम करून घेणार आहोत. ही वडी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. पाणीला छान उकळी आली की आपण हे ताट या पातेल्यावर ठेवून देऊन वाफ देऊन घेणार आहोत. आता आपण ताटात वडी वाफवायला ठेवल्यामुळे ह्याला आठ ते दहा मिनिटाचा वेळ लागू शकतो. झाकण ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर चेक करायचं आहे चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने. हे बघा, चाकूला अजिबात पीठ लागत नाही, याचा अर्थ आपली वडी शिजलेली आहे. छान थंड करून घ्यायची आहे. खाली उतरवून ताट खाली ठेवून थंड करून घेतलेले आहे. नंतरच आपल्याला ही वडी अशी कट करून घ्यायची आहे. आपल्या आवडीच्या आकारामध्ये आपल्याला या वड्या कट करता येतात.
आणि आपल्याला दिसतच असेल फार छान असं पटकन कट होत आहेत. याचाच अर्थ व्यवस्थित शिजलेल्या आहे वड्या. व्यवस्थित शिजल्या की छान अशा कुरकुरीत होतात आणि भरपूर दिवस टिकतात. एअर टाईट कंटेनरमध्ये ठेवलं तर आपण सात ते आठ दिवस सुद्धा या वड्या ठेवल्या तरी सुद्धा खराब होत नाही. जेव्हा पाहिजे तेव्हा काढून आपण तळून खाल्ल्या तरी सुद्धा चालू शकतात. हे बघा, छान अशा आपल्या वड्या बनून तयार झालेल्या आहे. मोठ्या मोठ्या आकारात आपण या वड्या कापून घेतलेल्या आहे. आता पुढची तयारी करूया. वड्या तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवायचं आहे आपल्याला कढईमध्ये. तेल छान असं कडकडीत गरम झालं की एक एक करून वडी आपल्याला यामध्ये सोडून घ्यायची आहे. परंतु वडी सोडल्यानंतर गॅस आपल्याला एकदम मध्यम करायचा आहे किंवा कमी करायचा आहे, म्हणजे वडी छान अशी खुसखुशीत खमंग तळली जाते. आपण बघू शकता छान असा गोल्डन कलर आलेला आहे. थोड्या थोड्या करून सर्व वड्या आपल्या तळून झालेल्या आहे आणि आजची आपली डिश बनून तयार झालेली आहे. भरपूर सारे पदार्थ आपण येथे तयार केलेले आहे आणि जे तयार केलेले नाहीये त्या रेसिपी मी अगोदरच तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. त्यामुळे या बाप्पा या वेळेस बाप्पाला नक्की हे छान छान पदार्थ ट्राय करा. कशी झाली थाळी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.